कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधील नागाव ग्रामपंचायतीने स्वच्छतेसाठी पुढाकार घेत कचरा कुंडी वाटपाचा शुभारंभ केलाय. या उपक्रमात महिला आर्थिक साक्षरता व विमा योजना अर्थ शिबिरही घेण्यात आले, जिथे ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात सरपंच हर्षदा मयेकर, नंदकुमार मयेकर, रोसलिन परेरा, समीर मोरे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वच्छ गाव हेच उद्दिष्ट घेऊन नागावने एक चांगली दिशा घेतली आहे.
नागावचा समुद्रकिनारा हे पर्यटन स्थळ म्हणून सगळीकडे जगजाहीर आहेच, एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून. आणि जेव्हा प्रसिद्धी वाढते सगळ्या गोष्टीची, पर्यटक जास्त प्रमाणात येत आहेत, तेव्हा तिथली स्वच्छता ही पर्यटकांसाठी व त्याच्यासोबतच इथल्या राहणाऱ्या ग्रामस्थांसाठी स्वच्छता असणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्या संकल्पनेतून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करतो आहोत. कचरापेटी वाटप आणि या गोष्टी काही सगळ्या पंचायतींना नव्या नाही आहेत, पण आमच्या पंचायतमध्ये आम्ही म्हणजे कचरापेटी घरोघरी वाटप हे एवढं स्पेशल का, तर त्याच्यामध्ये आपण नुसती कचरापेटी वाटप नाही करीत आहोत, तर आपण त्याच्यासोबत ग्रामस्थांना ओला व सुका कचरा असं विलगीकरण म्हणजे सोर्स पॉईंटला विलगीकरण करणं यासाठी आपण त्यांना एक अशी जबाबदारी देत आहोत. तर त्याच्यासोबतच आपण जेवढी जबाबदारी आपण ग्रामस्थांना देतो आहोत तशीच जबाबदारी ग्रामपंचायत पण उचलत आहे की जो गोळा झालेला कचरा आहे त्याचं म्हणजे डम्पिंग ग्राउंड हे नाहीच इकडे. डम्पिंग ग्राउंड क्रिएट न करता आपण जो कचरा आहे त्याचं पूर्णपणे त्याचं म्हणजे जसं की जो सेलेबल कचरा आहे तो सेल करायला पाठवणं, ज्या कचऱ्याचं सेल नाही करतायत ते सिमेंट फॅक्टरी आदी ठिकाणी आम्ही पाठवून आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनावर काम करीत आहोत. तर आमच्या पंचायतमध्ये जेव्हा आम्ही नुसती कचरापेटी दिली की आमची जबाबदारी संपली असं नाही, तर आम्ही शून्य कचरा व्यवस्थापनासाठी या कचरापेट्या आम्ही देत आहोत.